या ठिकाणी विजय निश्चय मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले प्रदेश युवकचे प्रदेश अध्यक्ष माननीय मेहबूबा शेख यांना विनंती करतो, या निमित्तानं आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज पाटण विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय निश्चय मेळावा, या मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त पक्ष नाही तर तो परिवार आहे, ही भावना महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्याच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय पाटणकर दादा, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी माने साहेब, सारंग बाबा, या मतदारसंघाचे नेते सत्यजित दादा पाटणकर साहेब, दीपक भाऊ पवार, युवकांचे प्रदेश उपाध्यक्ष गोरख नलावडे, जिल्ह्याचे युवकाचे अध्यक्ष मकरंद बोडखे, पारजी साहेब आणि उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर पाटणमध्ये बोलायची माझी ही पहिलीच वेळ आहे आणि पाटणमध्ये यायचं मला एक विशेष कुतूहल हे नेहमी असायचं. मागच्या वेळेला आम्ही आलो होतो पाटणला सत्यजित दादा, आणि त्याचं कारण आहे की मी तसा मूळ बीड जिल्ह्यातला आहे आणि आजही आमच्या बीड जिल्ह्यात चांगले पालकमंत्री कोण होऊन गेले याचं ज्यावेळेला नाव निघतं त्यावेळेला एक नंबरला पाटणकर साहेबांचं नाव निघतं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देणं, तिथली कामं मार्गी लावणं, हे काम खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून कुणी केलं असेल तर ते पाटणकर दादांनी केलं. म्हणून या पाटणमधलं एक विशेष आम्हाला आकर्षण पाटणकर दादांच्यामुळे या पाटणचं आहे. खरं तर माझ्या अगोदर बरीच भाषणं झाली, सत्यजित दादा पण आता थोडं थोडं आक्रमक बोलायला लागलेत, अजून आक्रमक व्हायची गरज आहे. कारण दादा आता आमच्या पिढीची अशी अपेक्षा आहे की ज्याला जी भाषा कळते त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. मला एक जणानं सांगितलं की सत्यजित दादा काय बोलत नाहीत, फार शांत शांत असतात, काय त्याचं कारण काय, ते काय बोलत नाहीत. मी म्हणलं असं आहे की आपल्या खिशामध्ये पाचशेची नोट असली तर ती नोट कधी आवाज करत नाही, त्याचं महत्व जास्त असतं पण ती आवाज करत नाही, कारण त्याला माहिती आहे माझं महत्व जास्त आहे. पण चिल्लरचा जास्त आवाज होतो, मग ती शंभर रुपयाची चिल्लर जरी असली तर ती जास्त आवाज करते. तसं पाटणकर फॅमिलीच आहे, एक चांगल्या संस्कारात ते वाढलेले आहेत. पाटणकर दादानं या मतदारसंघाला एक चांगल्या दिशेने नेलं. पण खरं आता राजकारणाची दिशा कुठं चालली हे माझ्यासारखा तरुण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला मला नवल वाटायला लागतं. ज्या पाटणकर दादांनी आताच्या मंत्र्याच्या वडिलाला आजोबांना मदत केली, ते आताचे मंत्री हे एका उपनगराध्यक्षांनी मारलं, पाईपाने त्यांना जेलमध्ये घातलं, इतकं तुम्ही सांगितलं. पण त्या उपनगराध्यक्षाकडे जाऊन पोलिसांनी त्या उपनगराध्यक्षाला सांगितलं की तू सत्यजित पाटणकरांचं नाव घे, तुला आम्ही बाहेर काढतो. म्हणजे ज्या पाटणकर दादांनी तुमच्या वडिलाला आजोबाला मदत केली, तुम्ही मात्र सत्तेच्या बळावर त्या पाटणकर दादाच्या मुलाला जेलमध्ये टाकण्याचं काम तुम्ही जर करत असाल तर राजकारणाची एवढी खालची संस्कृती ही मला वाटतं आतापर्यंत या जिल्ह्याने कधी पाहिली नाही. कारण हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये हे राजकारण चालू चाललंय. पण त्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, कुछ देर की खामोशी है, कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. आता या लोकांना, आपल्या सगळ्यांना ह्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. फरक तसा फार नाही. आम्हाला लांबून असं वाटलं की शंभू राजे हे स्वयंभू आहेत, पण इथं आल्यावर कळतं की नगरपंचायत त्यांच्याकडे नाही, पंचायत समिती त्यांच्याकडे नाही, खरेदी विक्री संघ त्यांच्याकडे नाही, मग ते काय स्वयंभू नाहीत. आता कार्यकर्त्यांनी ठरवलं तर तेरा हजाराचा मागचा विधानसभेचा गॅप आहे, तो गॅप आपला भरून येऊ शकतो, पण त्यासाठी कार्यकर्त्यांनी आता कामाला लागलं पाहिजे. आता जे राज्य सरकार जे जाती जातीमध्ये विष घालायचं, धर्माधर्मामध्ये विष घालायचं काम करतंय, हे देखील आपल्या युवकांनी लोकांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की या सगळ्या गोष्टी का चालल्यात. वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला नेला, टाटा एअरबसचा प्रकल्प गुजरातला नेला, हिऱ्याचा व्यापाराचा मार्केट आता गुजरातला गेलंय, फिल्म इंडस्ट्रीचा अवॉर्डचा आता गुजरातला चाललंय, पाणबुडीचा सिंधुदुर्गचा प्रकल्प गुजरातला चाललाय. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा हे देण्याचं काम हे गद्दार सरकार मागच्या वर्षभरात जवळपास साडेतीन लाख युवकांना नोकऱ्या देणारे प्रकल्प हे महाराष्ट्रामधून गुजरातला त्या ठिकाणी घेऊन गेलेत. आणि आज फक्त काय चाललंय, फोडाफोडीचं राजकारण, पक्ष फोडा. आतापर्यंत पक्ष फोडायची पद्धत होती, पण आता पक्ष चोरायची पद्धत आली. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना पक्ष स्थापन केला, त्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष चोरला गेला. आदरणीय पवार साहेबांचा देखील पक्ष चोरायचं काम चालू झालंय. काही बाजार बुनगे उठतात आणि म्हणतात की पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काही कुणाच्या मालकीचा होत नाही. आता हे बाजार बुनगे उद्या हे म्हणायला कमी करणार नाहीत. स्वतःच्या बापाला जाऊन यांनी हे म्हणू नये की तुम्ही आम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही काय आमचे बाप होत नाहीत.
आता असं म्हणायला ही लोक मागे पुढे बघणार नाहीत. आज ज्या शरद पवार साहेबांनी ह्यांना सगळं दिलं ती लोक आज शरद पवार साहेबांच्यावर आरोप करतायत. पवार साहेबांची शेवटची निवडणूक कधी होणार याची वाट बघतायत. म्हणजे राजकारणात किती खालच्या थराला जावं. ज्या पवार साहेबांच्यामुळे तुमची ओळख ही महाराष्ट्राला झाली, ज्या पवार साहेबांच्या कुटुंबातली तुम्ही आहेत, ज्या पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं, आज त्या पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची तुम्ही वाट बघताय. अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपले वडील शंभर वर्ष जगले तरी आपल्याला वाटतं की अजून त्यांचा आपल्याला सहवास पाहिजे होता. ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि आता ही लोक भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेल्याच्या नंतर ही कशी वागायला लागली हे आता महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय. आपला महाराष्ट्र यांनी कुठे घेऊन चालले. माने साहेबांनी सांगितलं की आपल्याला काय भेटल, कार्यकर्त्यांना काय भेटेल. माने साहेब, आपल्याला बरेच लोक विचारतात तुम्हाला काय भेटेल, आम्हाला काय भेटेल का नाही भेटेल माहित नाही, पण त्या भेटणारा जो विचारतो त्या कार्यकर्त्याला मी एक गोष्ट सांगितली की एक जंगलाला आग लागली आणि त्या जंगलात आग लागल्याच्या नंतर त्या जंगलातले स्वतःला वाघ सिंह म्हणून घेणारे प्राणी हे बाहेर पळायला लागले. त्यावेळेला एक चिमणी ही स्वतःच्या चोचीमध्ये पाणी घेऊन त्या जंगलाची आग विझवण्याचा प्रयत्न करीत होती. त्यावेळेला तो वाघ त्या चिमणीला म्हणाला, अरे चिमणे, हे एवढं मोठं जंगल आहे, याला आग लागली, तुझ्या चोचीत पाणीने ही जंगलाची काय आग विझणार आहे का? तू कशाला हे कष्ट घेते? त्यावेळेला त्या चिमणीने त्या पळणाऱ्या वाघाला सांगितलं की अरे वाघा, माझ्या चोचीतल्या पाण्याने ह्या जंगलाची आग विझणार आहे का नाही मला माहित नाही, पण ज्या वेळेला हे जंगल जळत होतं हा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेला या जंगलातला विझवण्याचा प्रयत्न ही चिमणी करत होती आणि वाघ आणि सिंह हे जंगल सोडून पळत होते, हा इतिहास मात्र लिहिला जाईल. त्यामुळे आपल्याच्याने काय होईल, आपल्याला काय भेटेल आपल्याला माहित नाही, पण ज्या वेळेला या देशामध्ये या राज्यामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करत होतं, आपल्या महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला न्यायचा प्रयत्न करत होतं, आपला महाराष्ट्र हा गुजरातच्या पुढे शरण जावा हा प्रयत्न होत होता, त्यावेळेला आपण ह्या जंगलातून पळून गेलो नाही तर आपण तिथं लढायला शरद चंद्रजी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन उभा होतो. हा स्वाभिमान आपल्याला आयुष्यभर सांगता येईल आणि कधीही आपल्याला स्वतःच्या आरशात स्वतःचं तोंड बघताना कधीही लाज वाटणार नाही. साहेब, एक मोठे मंत्री बाळासाहेब पाटील साहेब तुमच्या सोबतचे जे आता तिकडे गेलेत आपल्या पक्षातून, ते आमदार निवासच्या कॅन्टीनला जेवण करताना मला भेटले आणि मी गेलो आणि त्यांनी मला अक्षरशः मला बघून सत्यजित दादा त्यांचा चेहरा आणि नजर ही खाली होती आणि मी मात्र ताट मानेने तिथं गेलो. त्यांनी मला विचारलं, आज तुझं काय चाललंय? मी म्हणलं माझं मजेत चाललंय. मी म्हणलं तुमचं कसं चाललंय? तर त्यांनी खाली मान घातली आणि बरं चाललंय हे सांगितलं. म्हणजे आपल्याकडे असताना जे माणसं नजरेला नजर देऊन बोलत होती ते आपल्याकडे सोडून सत्तेत गेलेत, पण नजरेला नजर मिळवण्याची हिंमत ही त्यांच्यामध्ये राहिली नाही.
आज त्यांच्याकडे सत्ता असेल, पैसा असेल, पण नैतिकता ही त्यांच्यामध्ये राहिली नाही. शेवटी जयंत पाटील साहेबाचं आपल्याला भाषण ऐकायचंय. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला पवार साहेबांनी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्याच्या नंतर पाटणकर दादा त्या ठिकाणी आम्ही बघितलं की बरेच लोक ही पवार साहेबांनी राजीनामा माघारी घ्यावा म्हणून बोलत होती. त्यावेळेला जयंत पाटील साहेबांच्या डोळ्यातनं जे पाणी आलं ते पाणी हे काही नाटक नव्हतं, हे एकदम त्यांची मनातून जी पवार साहेबांच्या बद्दलची भावना आहे ती भावना ते व्यक्त करत होते. आणि जयंत पाटील साहेब रडायला लागल्यावर बाकीच्या काही लोकांची इच्छा नसताना त्यांच्या डोळ्यात त्यांना पाणी आणावं लागलं, कारण आज ती लोक सोडून गेलीत. जी लोक पवार साहेबांनी राजीनामा माघारी घ्यावा म्हणून सांगत होती ती लोक आज सोडून गेलीत. आणि त्यावेळेला काही नेते जे आता भाषणामध्ये सांगतायत की शरद पवार साहेब हे राजीनामा माघारीच द्यायचा होता तर तुम्ही घ्यायचा होता तर दिला कशाला, आणि तुम्हीच लोकांना सांगितलं आंदोलन करायला. त्या आंदोलनाची सगळ्यात पहिली सुरुवात करणारा मी एक छोटा कार्यकर्ता आहे. सत्यजित दादा, आंदोलन करायला आम्हाला कुणी सांगितलं नाही, पण तुम्ही आंदोलन का करताय म्हणून हे स्वतःला दादा म्हणून घेणारे लोक आम्हाला फोनवर दम देत होते. म्हणजे शरद पवार साहेबांच्या बद्दल ह्यांना द्वेष हा काय आज नव्हता, तर हा सुरुवातीपासून होता. आज ही सगळी लोक ही कशामुळे गेलीत ही गावातल्या शेंबड्या पोराला देखील माहिती आहे. ही सगळी जी गेलेली लोक आहेत ही ईडीमुळे गेलीत. ईडी नावाची संस्था कुणाला माहित होती का दोन हजार चौदाच्या अगोदर? होती का माहिती? आता गावातल्या शेंबड्या पोराला पण विचारा, ईडी म्हणजे सांगताय का नाही? आता सत्यजित दादा, हे शंकर आणि गुरुप्रसादला पण जर ईडी लागली तर काही नवल वाटून देऊ नका, यांना पण लागेल तुमची लय बाजूने बोलायला लागल्यावर. कारण ईडी ही कुणाला नोटीस पाठवती? संजय राऊतच्या मुलीच्या लग्नात ज्या फुलावाल्यानं फुलं लावले त्या फुलावाल्याला ईडीनं तीनदा नोटीस पाठवली. ही ईडी म्हणजे उंटबिडीपेक्षा देखील स्वस्त झालेला कार्यक्रम आहे. म्हणून आपल्यातून गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. त्यामुळे हे काय विकासा विकासासाठी गेले नाहीत. शेवटी एवढंच सांगेल की उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है, अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की, अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की, तो मुझे भी जिद है वहीं पर आशियाना बनाने की. ही खुणगाठ बांधून आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार हे उद्याच्या लोकसभा आणि विधानसभामध्ये घेऊन जावेत एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.